नमस्कार, जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेच्या अंकगणित अभ्यासमाला 18व्या भागामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपण अभ्यासत आहोत अपूर्णांकावरील मूलभूत क्रिया आणि याच घटकावर आधारित संमिश्र उदाहरणे आपण मागील भागामध्ये पाहिली होती. या भागामध्ये सुद्धा अधिक काही उदाहरणे पाहून घेऊ, ज्यामुळे तुमची समज आणि सराव परफेक्ट होईल. चला थेट सुरुवात करूया प्रश्नापासूनच. खालीलपैकी सममूल्य नसलेला अपूर्णांक कोणता? सममूल्यचा अर्थ काय आहे? सारखी किंमत. तर सारखी किंमत म्हणजे अंश आणि छेदाला समान संख्येने गुणलं किंवा भागलं तर आपल्याला सममूल्य अपूर्णांक भेटतो. उदाहरणार्थ पाहूया आपण 50/100 आहे, याला कोणत्याही समान संख्येने गुणूया, 2 ने गुणूया, मग छेदाला पण 2 ने गुणावं लागेल. मग याचं काय मिळणार आपल्याला? 100/200. आता काय करूया, याला भागूया. कितीने भागू? 100 ने भागून टाकू. मग याला पण 100 ने भागावं लागेल. मग काय मिळणार आपल्याला? 1/2. बघा आपल्याला 50/100, 100/200 आणि 1/2 हे तीन अपूर्णांक या ठिकाणी मिळालेले आहेत. पण ह्या तीनही अपूर्णांकाची किंमत समान आहे. याचा सुद्धा अर्थ 1/2 होतो, याचा सुद्धा 1/2, याचा सुद्धा 1/2. हे फक्त आपण रूप लहान मोठे केलेले आहे, त्यांचे लघु रूप मोठे रूप, मात्र त्यांची किंमत समान आहे. तर इथून पण आपण सममूल्य नसलेला अपूर्णांक काढायचा आहे. तर सममूल्य नसलेला काढण्यासाठी आपल्याला सममूल्य असलेले काढूया. कोणकोणते आहेत सममूल्य असलेले? तर छोटं रूप आहे याचा, तर याला त्याच्यामध्ये रूपांतर करण्याचा प्रयत्न करूया. 3 ला 18 मध्ये रूपांतर करण्यासाठी किती गुणावं लागेल? 6 ने. 3 छक 18, मग खाली सुद्धा 6 ने गुणावं लागेल, मग 5 छक 30, 18/30 आला. ओके, म्हणजे हा सममूल्य आहे. आता इथे हा छोटा रूप आहे 5/7, मग 5 ला 20 मध्ये रूपांतरित करण्यासाठी किती ने गुणावं लागेल? 4 ने. मग याला सुद्धा 4 ने करूया, मग 5 चो 20, मग 7 चो 28 आला 20/28. आता इथे आपण काय करू, 6/9 आहे तर 6 ला 24 मध्ये रूपांतर करू. 6 गुणिला 4, 6 चो 24, मग 9 ला सुद्धा 4 ने करावं लागेल, 9 चो 36 यायला पाहिजे, पण आले का? नाही. इथे 25 आहे, म्हणजे हा सममूल्य आहे का? नाही, हा सममूल्य नाही. आता तो सममूल्य आहे का पाहूनच घेऊ आपण, या ठिकाणी पाहण्याची गरज नाही, उत्तर मिळाला. 9 ला 36 बनवायचं आहे, म्हणजे 9 चो 36, मग 18 ला सुद्धा 4 ने करावं लागेल, 18 चो 72, हा सममूल्य आहे. म्हणजे उत्तर आपल्याला मिळालं आहे सी. त्या ठिकाणी परीक्षेमध्ये आपल्याला शेवटच्या पर्यायाची खात्री करून पाहण्याची गरज नाही, आपल्याला उत्तर मिळालं, आपण पुढे जायचं. आपलं कॉन्फिडन्स आहे ना, आपला अभ्यास आहे ना, आपला सराव जोरदार आहे, मग तिकडे पाहण्याची गरज नाही. चला सुरुवात करूया. एका संख्येचा 5/7 भाग व 7/11 भाग यामधील फरक 6 आहे, म्हणजे ह्या दोन भागामधील फरक 6 आहे. तर ह्या दोन अपूर्णांकाची वजाबाकी करावं लागेल. वजाबाकी करण्यासाठी मोठी संख्या आणि छोटी संख्या माहीत असणे आवश्यक आहे फरक काढण्यासाठी. तर आपल्याला हे कसं माहीत होणार? छेद समान नाही आहे, तर छेद समान करूया आपण. 5/7 आहे आणि दुसरा आहे 7/11. तर मग आपण काय करूया, याला 11 ने गुणू, म्हणजे अंशाला पण 11 ने गुणावं लागेल. मग याला 7 ने गुणू, मग याला सुद्धा 7 ने गुणावं लागेल. काय मिळणार आपल्याला? 11 5 55 छेद 77, 55 छेद 77. इकडे काय मिळणार? 49 छेद 77. आता आपल्याला लहान मोठा दिसत आहे, 55 छेद 77 मधून आपल्याला 49 छेद 77 काढायचे आहेत. किती मिळणार आपल्याला? 6 छेद 77. आता बघा याचा फरक जो आहे तो 6 आहे, म्हणजे ती कुठली तरी संख्या आहे आणि त्या संख्येला या 6 छेद 77 ने गुणलं तर उत्तर 6 आला पाहिजे. तर आता याच्याकडे पाहूया आपण, जास्त बेरीज वजाबाकी नाही, आपण तर्काकडे जाऊया. या संख्येला कोणत्या संख्येने गुणलं म्हणजे उत्तर 6 मिळेल? कोणत्या संख्येने गुणावं लागेल? 77 ने गुणावं लागेल, कारण 6 आपल्याकडे ऑलरेडी आहे तिथे अंशामध्ये. मग हा छेद जर कमी करण्यासाठी आपल्याला 77 ने गुणावं लागेल. मग 77 ने गुणल्यानंतर 77 1 77, 77 1 77, अशा पद्धतीने उत्तर आपल्याला मिळेल 6. 6 छेद 1 म्हणजे 6. तर ती कोणती संख्या? 77 ही संख्या आहे का पर्यायामध्ये? आहे. तर हा 2011 मध्ये आलेला होता. आणि अशाच पद्धतीचे आलटून पालटून म्हणजे पॅटर्न तोच असतो प्रश्नाचा, फक्त आकडे बदलतात. याचा जास्तीत जास्त सराव करणे आवश्यक आहे. चला पुढचा प्रश्न पाहूया. एका संख्येचा 2/3 भाग 66 आहे. एक कुठली तरी संख्या आहे आणि त्या संख्येचा 2/3 वा भाग म्हणजे 66 आहे. म्हणजे हा जो अंश आहे हा 66 आहे. या 2 66 होण्यासाठी कितीने गुणावं लागेल? 33 ने गुणावं लागेल. मग याला सुद्धा 33 ने गुणूया आपण. मग हे 66 झाले, बरोबर आहे, 66 आपल्याला मिळाले. पण हे कोणत्या संख्येचे 66 आहेत? तर हे काढावं लागेल. 33 गुणिले 3 किती होणार? 99. म्हणजे ती संख्या आहे 99. पण आपल्याला प्रश्न काय विचारलाय? त्या संख्येचा 9/11 भाग, म्हणजे या 99चा कितवा? 9/11वा भाग, म्हणजे गुणाकार करावा लागेल आपल्याला. किती असेल? तर काय करावं लागेल याचा करूया. 11 1 11, 11 9 99. काय उरलं? 9 गुणिला 9, 9 गुणिला 9 किती होते? 81. छेद 1 म्हणजे लिहिण्याची गरज नाही, 81 उरलं आपल्याकडे. तर 81 आहे पर्यायामध्ये आहे. तर अशा पद्धतीने त्याचं उत्तर बी हे मिळालं. चला पुढे जाऊया आपण. दोन संख्याचा गुणाकार 23/50 आहे. दोन संख्या आहेत, त्यांचा गुणाकार एवढा एवढा आहे. त्या दोन संख्यापैकी एक संख्या दिलेली आहे. एक संख्या कुठली आहे? 46/50. 46/50 ही संख्या आहे आणि त्या संख्येला आपण कोणत्या तरी संख्येने गुणलं. काय कोणती संख्या देऊया, नाव तिला ए देऊया समजा. तर त्यांचा गुणाकार किती येत आहे? 23/50 येत आहे. तर आता बघा ह्या दोघांचा गुणाकार एवढा येत आहे, म्हणजे या संख्येला जर या संख्येने भागलं तर हे उत्तर नाही मिळणार का आपल्याला? म्हणजे ए ची किंमत नाही मिळणार का? नक्की मिळणार. मग आपण करूया ना, 23/50 आहे याला भागूया कशाने? 46/50 ने. आता तुम्हाला भागाकार माहिती आहे कसा करायचा, गुणाकार करून गुणाकार व्यस्त. मग कसं होणार? 23/50 गुणिला 50/46.
व्यस्त केला आपण त्या संख्येचा गुणाकार व्यस्त. चला आता 23 एक 23, 23 दुने 46 झाला. 50 एक 50, 50 एक 50, काय उरलं? 1 गुणिला 1 1 आणि 2 गुणिला 1 2, हे त्याचं उत्तर आहे. म्हणजे ती दुसरी संख्या कोणती आहे? 1/2 आहे पर्यायामध्ये सी. चला पुढचा शेवटचा प्रश्न बघूया. 5/14 मधून काय वजा केल्यास उत्तर 7/42. हा सुद्धा तसाच आहे. 5/14 मधून काय वजा करू? ही संख्या वजा करू. कुठली? तिला नाव देऊ आपण बी, काहीतरी बी नाव दिला. बी ही संख्या 5/14 मधून वजा केल्यानंतर उत्तर किती मिळायला पाहिजे? 7/42. आता बघा ही मांडणी केली आपण, म्हणजे या संख्येमधून ही संख्या वजा केल्यावर हे भेटते. मग या संख्येमधून या 5/14 मधून 7/42 जर मी वजा केले तर ही बी नाही मिळणार का? कोणत्या? या संख्येमधून ही संख्या वजा केल्यावर ही मिळते, मग या संख्येमधून ही संख्या वजा केल्यावर ही मिळेल नाही का? आपण पहा, जसं 8 मधून 4 गेल्यानंतर दुसरं उदाहरण घेऊ. 8 मधून 2 गेल्यानंतर 6 राहतात, मग 8 मधून 6 गेल्यानंतर 2 नाही राहणार का? ते तसंच उदाहरण आहे ना. 8 मधून 2 गेल्यानंतर 6 राहणार, मग 8 मधून 6 जर काढले तर 2 नाही राहणार का? तर तसाच याच्यामधून हे गेल्यानंतर हे राहतात, मग याच्यामधून हे गेल्यानंतर हे नाही राहणार का? म्हणून बी ची किंमत काढायची आहे आपल्याला. तर काय करूया, 5/14 मधून 7/42 काढून टाकू. आता या 14चे 42 करता येतील, 14 दुने 14 त्रिक 42, मग याला सुद्धा 3 ने गुणावं लागेल, मग किती होणार? 15 उणे 7 आणि 42, तर किती होते? 8, 8/42. याचा आहे का 8/42? नाही. याचा छोटं रूप करूया, 2 ने भाग देऊया, बे चो 8 आणि 21 दुने 42, 4/21 आहे का? 4/21 आहे, कारण याच्यापेक्षा छोटं रूप होऊ शकत नाही, कारण हे विषम संख्या आहे आणि हे समसंख्या आहे. तर 4/21 हा त्याचं उत्तर मिळेल. अशा प्रकारे वेगवेगळे उदाहरणं आपण या पॅटर्नमध्ये टाकायचे, आकडे बदलवायचे आणि आपणच जास्तीत जास्त सराव करायचा, म्हणजे एकदम परफेक्ट होईल. कारण हा पॅटर्न बदलत असतो, पॅटर्न बदलत नाही, त्याचे फक्त आकडे बदलतात. आणि पॅटर्नमध्ये जर आपण परफेक्ट राहिला तर आपल्याला ते उत्तर बिलकुल शुअर शॉट येणार म्हणजे येणार. काय आहे, इथे जर आकडे बदलवले, मी कुठला तरी दुसरा, इथे कुठला तरी दुसरा टाकला, तरी पण आपल्याला जी पद्धत माहिती आहे ती पद्धत विसरणार का? नाही, उत्तर तेच येणार बरोबर. त्यामुळे अशा पद्धतीने सराव करा. आपण याच्या आधी पंचभागुबेव सोडवला आहे, अपूर्णांकाचे बेरीज वजाबाकी सोडवले आहेत, अपूर्णांकाचा गुणाकार भागाकार सोडवला आहे. या सगळ्या क्रिया एकत्र येऊन ही उदाहरणं असतात. त्यामुळे त्याच्या ज्या उपक्रिया आहेत, ज्या मूलभूत क्रिया आहेत, त्या मूलभूत क्रियाचा जास्तीत जास्त सराव असणे आवश्यक आहे. तर चला प्रॅक्टिस करत राहा आणि यश मिळवा.